ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या सहकार्याने ग्रामपंचायतीचे कार्य सुलभ करता येते.
हा, ग्रामपंचायत सफाई कर्मचाऱ्यांची काळजी आम्ही वेळच्यावेळ सासाराम दवाखान्यातून त्याचे आरोग्याची काळजी आम्ही घेत असतो आहे.
Shrimati Vatsalatai Patil Girls High School and Junior College, Gargoti. राज्यशास्त्र विषयाच्या विद्यार्थिनींना स्थानिक स्वराज्य संस्थेच्या अभ्यासाच्या निमित्ताने पहिल्या टप्प्यामध्ये ग्रामपंचायतीचे कामकाज कशाप्रकारे चालते या संदर्भाने अभ्यासभेट आज दिनांक सहा रोजी आयोजित केली होती. ही अभ्यासभेट गारगोटी ग्रामपंचायत येथे होती. यावेळी ग्रामपंचायतमधील सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक आणि ग्रामपंचायत सदस्यांची कार्ये आणि अधिकार याबद्दल माहिती दिली. ग्रामीण भागामध्ये बहुतांश पुरुष मंडळीच ग्रामपंचायतीमध्ये कामानिमित्त जात असताना आपण पाहतो. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मिळणारे दाखले असतील किंवा ग्रामपंचायतीमधील संबंधित कामे यामध्ये महिलांचा सक्रिय सहभाग सह शालेय जीवनापासूनच स्थानिक स्वराज्य संस्था कशा पद्धतीने चालतात याची माहिती मुलींना मिळावी व त्यांच्या भावी आयुष्यामध्ये कोणावरही अवलंबून न राहता शासकीय कार्यालय व स्थानिक स्वराज्य संस्था यामधून मिळणारे लाभ असतील किंवा माहिती त्यांनी स्वतः घ्यावी हा या अभ्यासभेटीचा हेतू होता, अशी माहिती राज्यशास्त्र विषयाचे प्राध्यापक सुशांत माळवे यांनी दिली. यावेळी मुलींनी गारगोटीचे लोकनियुक्त सरपंच प्रकाश वासकर, उपसरपंच सागर शिंदे यांना माहिती विचारून राजकीय प्रक्रिया समजून घेतली. यांनी सविस्तर माहिती देत मुलींनी सामाजिक राजकीय क्षेत्रासह विविध क्षेत्रामध्ये यावे असे आवाहन केले.
कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची काळजी कशी घेता?
सफाई कर्मचाऱ्यांची काळजी आम्ही वेळच्यावेळ सासाराम दवाखान्यातून त्याचे आरोग्याची काळजी आम्ही घेत असतो आहे. तिथं त्यांना आणि काय आहे ते मॅडम त्यांचं सांगा. कांबळे मॅडम काय आहे सांगा.
त्यांना पावसाळ्यात रेनकोट त्यांच्या.
व ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या सहकार्याने ग्रामपंचायतीचे कार्य सुलभ करता येते.
हा, ग्रामपंचायतच्या कर्मशिवाय कर्मचाऱ्यांच्या शिवाय ग्रामपंचायत चालू शकत नाही. त्यामुळं काम हे त्यांच्याकडून केलं जातं आहे. सरपंच त्यांनाच अधिकार दिले जातात कामाचे, त्या पद्धतीने ते काम करतो, काम करतात आणि सुलभ पण होतं.
ही एकवी पंधरा दिवसांनी नोंद केली जाते. प्रत्येक महिन्याच्या पंधरा पंधरा दिवसांनी असते. आणि विवाह नोंद पहिल्या टप्प्यात तीस दिवस, नंतर नव्वद दिवस आणि नंतर एक वर्षानंतर केली जाते. आणि नोंद पण ही एकवीस दिवसाच्या आत केली जाते.
त्यांना लागणार कागदपत्र सांगा लागणार.
विवाह नोंदीसाठी वधूवरांचे आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, जन्मनोंद दाखला व लग्नपत्रिका अशी कागदपत्रे घेतली जातात. परत तीन साक्षीदार असतात आणि तीन साक्षीदारांचे फोटो, वधूवरांचे फोटो अशी कागदपत्रे घेतली जातात आणि विवाह नोंद केली जाते.